नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. मिरज येथील हजरत ख्वाजा शमना मीरा व हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांच्या 651व्या उरुसाची सुरुवात बुधवारी चर्मकार समाजाच्या वतीने परंपरागत मानाचा गलीफ अर्पण करून करण्यात आली. परंपरेनुसार उरुसाचा पहिला गलीफ अर्पण करण्याचा मान चर्मकार समाजाला असून या विधीनंतरच उरुसाला अधिकृत प्रारंभ होतो. या निमित्ताने मिरासाहेब दर्गा परिसर भक्तिमय वातावरणाने न्हावून निघाला होता. भजन, कीर्तन आणि कव्वालीच्या जयघोषात गल्ली परिसरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. महाराष्ट्रासह कर्नाटक व इतर राज्यातील भाविक मोठ्या संख्येने या उरुसात सहभागी झाले होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या या परंपरेमुळे सामाजिक सलोखा आणि बंधुत्वाचं सुंदर असं दर्शन घडलं. चर्मकार समाजाने श्रद्धा व भक्तिभावाने गलेफ अर्पण केल्यानंतर फातेहा, सामूहिक दुवा आणि कव्वालीचे कार्यक्रम पार पडले. उरूस कालावधीत यंदाही शेकडो भाविक दर्शनासाठी येणार असल्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती. उरसाच्या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त ठेवण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं चित्र दिसून आलं. हजरत ख्वाजा शमना मीरा आणि हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा यांचा उरूस हा केवळ धार्मिक उत्सव नसून हिंदू मुस्लिम ऐक्य, सामाजिक सलोखा आणि मानवतेचा संदेश देणारा महत्त्वाचा सोहळा मानला जातो. गेल्या 651 वर्षांपासून अखंडपणे चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धा आणि उत्साहाने जोपासली जाते. यावेळी प्रशांत सातपुते, श्रीकांत सातपुते, हिरालाल सातपुते, विशाल सातपुते, उमेश सातपुते, अनिकेत सातपुते, दयानंद सातपुते यांच्यासह मानकरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उर्सानिमित्त उभारण्यात येणारे पाळणे व दुकाने 17 जानेवारीनंतर उभारण्यात येणार असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली.
समता, एकता, बंधुता, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शामना मीरा यांचा आज 651वा उरूस आज सुरुवात झालेली आहे. चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज या उरुसाची सुरुवात झालेली आहे. त्याचे सध्याचे कार्यवाहक श्री प्रशांत सातपुते, आमचे समस्त चर्मकार समाज आज या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय भक्तिभावाने आज या ठिकाणी हा गलप अर्पण झालेला आहे. भजन, कीर्तन, कव्वालीच्या नादामध्ये आज हा या ठिकाणी अतिशय शांततेच्या वातावरणात हा गलप या ठिकाणी अर्पण झालेला आहे. वर्ष हा 651वा उरूस आहे आणि या उरुसासाठी समस्त राज्यातून, देशातून, कर्नाटकातून समस्त चर्मकार समाज, सर्व त्यांना मानणारे भाविक आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि अतिशय भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडलेला आहे. मिरजेच्या उरुसाला सुरुवात झाली असे मी सांगतो. अतिशय भक्तिमय वातावरणात हा गलप आज आमच्या चर्मकार समाजाने अर्पण केलेला आहे. महाराष्ट्रातून, कर्नाटकातून, देशातून, समस्त विभागातून आज या ठिकाणी त्यांचे भाविक आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर हिंदू आणि मुस्लिम आमचे भाविक या ठिकाणी हजर असतात. अतिशय समता आणि एकतेचा संदेश देणाऱ्या या सुफी संत असलेल्या हजरत ख्वाजा शमना मीरांचा उरूस आज चर्मकार समाजाच्या मानाच्या गल्पाने आज सुरुवात झालेला आहे.